जाते manojjarangepatil आणि मुख्यमंत्री
या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री आणि मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांचं आगमन झालेलं. मराठ्यांचे संघर्ष होते मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांचं स्वागत होत आहे. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करायचे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. स्टेजवरची गर्दी खाली करा. या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांचं आगमन झालेलं आहे. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि मनोजदादा जरांगे पाटील साहेब मराठ्यांचे ज्या दोन्ही पाटील साहेब आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब यांच्या मागणीबद्दल हे या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांना देत आहेत. हा खरा सुवर्ण क्षण आहे. खऱ्या अर्थाने या दोन्ही मराठ्यांच्या नेत्यांनी शपथ घेतली होती, मराठ्यांना न्याय मिळवून देणारच, आणि आज तो शपथ पूर्ण झालेली आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी या मराठ्यांच्या क्रांतिकारक दोन नेत्यांचं या ठिकाणी मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो, आपण मनोजदादा यांचं उपोषण सोडायचंय, त्यांना सरबत ज्यूस देऊन या ठिकाणी ऑरेंज ज्यूस देऊन महाराष्ट्राच्या लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब हे मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण सोडत आहेत. स्टेजची गर्दी खाली करा.
या ठिकाणी गर्दी खूप आहे, सहकार्य करा. या ठिकाणी एक ऐतिहासिक क्षण आहे आणि त्या ऐतिहासिक क्षणाचा या ठिकाणी सुरुवात होत आहे. जरांगे दादा यांचा या दोन्ही नेत्यांनी मराठ्यांना आरक्षण देणार हा शब्द खरा करून दाखवलाय. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करायचं. छत्रपती शिवाजी महाराज की.